एखाद्या चित्रपटातील कथानकाला शोभेल अशी घटना बळीरामपूरमध्ये घडली. मुलाने मोठा झाल्यावर आपल्या वडिलांच्या खुनाचा बदला घेतला. बळीरामपूर येथील राष्ट्रपाल कपाळे हा दुकानात बसलेला असताना अज्ञात आरोपीने धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला. कुठलाही सुगावा नसल्याने पोलिसांनी सगळ्या दिशेने तपास सुरू केला. कपाळे एका खून प्रकरणात जामिनावर बाहेर आला होता. दोन हजार नऊ साली कपाळे याने राजू गवळे यांचा खून केला होता. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास केला असता धक्कादायक बाब समोर आली. खून झालेला गवळे यांच्या मुलाने त्याच्या मित्राच्या मदतीने खून केल्याचा निष्पन्न झाले. तब्बल वर्षानंतर मुलगा नागेश गवळे याने दोन मित्राच्या मदतीने कपाळे याचा खून केला. आरोपीने याबाबत कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले.
नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल अ, मयत राष्ट्रपाल तुकाराम कपाळे, पंचशील नगर राहणार, यांच्या दुकानावर जाऊन पावणे सात ते सव्वा सातच्या दरम्यान त्यांना कोणीतरी चाकूने मारहाण केली अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून जखमीला दवाखान्यात रवाना केलं होतं. दवाखान्यात गेल्यानंतर कळालं की जखमी हा मयत झालेला आहे. मग त्यांना अ, पुढील पोस्टमार्टमसाठी तिथं ठेवून आम्ही घटनास्थळी येऊन आरोपीचा शोध वगैरे घेतला असता तीन आरोपी सापडलेले आहेत त्यांना मारणारे. त्यांची नावं <clears throat> Ganesh Rajendra Gawale वय वीस वर्ष, राहणार बळीरामपूर, अभिजित राजू गजभारे वय वीस वर्ष, राहणार धनेगाव व लक्की राजकुमार पारखे वय एकोणीस वर्ष, राहणार गौतम नगर गाडीपुरा असे आहेत. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी अ, मारहाण केली आणि खून केल्याची कबुली दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
तर या खुनाचं कारण काय समजलं?
अ, यापैकी एका आरोपीच्या वडिलांना मैताने मारहाण करून अ, खून केला होता व त्याचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यात मैताला अटक करण्यात आली होती आणि ते सध्या बेलवर असताना हा गुन्हा घडलेला आहे.